नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या नागनाथ केसरी दोन हजार पंचवीस कुर्डू सोलापूर मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती? जेव्हा सेमी पुकारत होते तेव्हा लाईव्हला अडचण आली होती, लाईव्ह आपल्याला दिसत नव्हता नव्हतं, त्यामुळे बरीच चर्चा रंगली कोणाचे कोणते सेमी आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सर्जा आणि कॉकटेलचा सेमी क्रमांक सांगणार आहे. तर गट क्रमांक सहामध्ये ही गाडी पळाली होती, सुट्टा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. चांगली जोड आहे. पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. तर भावांनो, यांचा सेमी क्रमांक आहे सहामध्ये. सेमी क्रमांक सहामध्ये आपल्याला ही गाडी पळताना दिसणार आहे. मला अजून तास माहिती नाही, पण सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा आणि कॉकटेलची गाडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. लाईव्हला अडचण आली होती जेव्हा सेमी पुकारत होते, त्यामुळे काहीच समजून आलं नाही. फक्त मी अधिकृत माहिती घेतलेली आहे तिकडनं. फक्त सर्जा आणि कॉकटेल हे दोघे आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये दिसतील. तर दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.